नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
आणि आमच्या भवानी माता श्री क्षेत्र लक्ष्मीदेव बालाजी मंदिर संस्थान मुकुंदवाडी, छत्रपती संभाजीनगर या देवीची यात्रेच्या निमित्ताने गेल्या 2 वर्षापासून आणि तिसरं वर्षे आपण पत्रकार परिषद सुरू केली. या पत्रकार परिषदेला आमच्या गावातील ज्येष्ठ पदाधिकारी, माजी नगरसेवक मोतीलालजी जगताप, दुसरे माजी नगरसेवक बाबासाहेबजी डांगे, तिसरे माजी नगरसेवक भाऊसाहेबजी जगताप, चौथे माजी नगरसेवक रामचंद्र नरोटे आणि उपस्थित आमच्या कमिटीचे, म्हणजे खास करून दोन्ही तीन नाव घेतले पाहिजे. पैसे जमा करायचा कारभार गंगाधरांना असेल, संतोष शिंदे असतील, पैलवानकी म्हणून सनी रतन साळवे असतील आणि सहकार्य करणारे भाच्चे शिंदे, किसनराव ठुबे, सुनील जगतापे, आमचे दीपक खोतकर, इकडे सगळे घेतो ना, जगताप साहेब, शिंदे साहेब, जिजाई दादा आहे आमचे जुने. खरं म्हणजे साळोबर नाताला या कुस्त्याचं सगळं क्रेडिट जाते. मेन म्हणजे खरं बोललं काही हरकत नाही. भांडण असलं तर सगळे त्यांनाच बोलायचे. गळे पाटील असतील, राजीव असतील, शांतीला भाऊ, मी सर्वांचेच नाव घेऊ शकतो. उपस्थित माधवांना असतील, आपले गुट्टे साहेब असतील, दयानंदाजी, भाऊसाहेब भाऊ, ज्ञानेश्वरी, अशोक भाऊ डोळसे, आमचे बंधू ज्यांच्या कायम ते परमिशन आणि सगळ्या गोष्टी करतात, माझे भाऊ बैशी कुचे, मोती कुचे, सर्व कुचे परिवार, सर्व गावातील ज्येष्ठ मंडळी आणि आपण सर्व पत्रकार बंधूंनो, खरं म्हणजे राजकारणाच्या व्यतिरिक्त आम्ही सर्वजण एकत्र येतात हे अंकल नाही सांगितलं. आणि मी आज आमदार म्हणून नव्हे तर एक देवीचा पुजारी, ही वंश परंपरागत चालत आलेली हेरिडेटरी ट्रस्ट असल्यामुळं आमच्या आजोबा आम्हाला कळत नाही, अंकलचे वडील किंवा भाऊसाहेब जगतापचे रामचंद्र बाबा किंवा आमच्याकडे नाना पाटील अशी ज्येष्ठ, देवराव नाना अशी ज्येष्ठ मंडळी जी आहे यांच्या तळापासून चालत आली. आई जगदंबेचा आशीर्वाद माझ्या पाठीशीच आहे. माझ्या आज्यापासून यांच्या आजी असतील, मी सांगितलंय. रघुनाथ दादाच्या वडिलाचं नाव माहीत नाही मला, म्हणजे बाळा पाटील किंवा नाना पाटील ठोबे, पुंजारामजी साळवे म्हणून अशी मोठमोठी. आता मला मी तर काय माझ्या आईनं सांगितलं तो 12 गाड्या ओढायच्या, कशामुळे सांगितलं मला माहीत नाही. तेव्हापासून माझी चालूची 12 गाड्या ओढणं मला अजूनही माहीत नाही की मी का म्हणतो. आई म्हणण्याची ओढायचं तर आईनं मला सांगितलंच नव्हतं थांब म्हणून. कोणी 5 वर्ष ओढतं, कोणी 10 वर्ष. आता मी म्हणलं ठीक आहे. आणि मी हे झाल्यावर मी सांगणार आहे तुम्हाला की माझं मला जो पण वडाय तो पण मी मुलांना म्हणणार तो बी वड.
तो आमदार साहेब, कोणी कुस्तीमध्ये कोणी महाराष्ट्र केसरी येण्याची शक्यता आहे का?
तो येणार आहे ना, कोल्हापूरचा येणार आहे ना, कोल्हापूरचा येणार आहे. RPI नाव दलित सगळ्या नारळ आणि 11 नारळ खर्च सांगणार आहे ना. 12 गाड्याच्या नारळाची सगळ्याच बोलून सगळं नारळ फोडून घ्या, आमचं काही म्हणणं. पण पहिले आमचे ज्येष्ठ माणूस कोणी तर नारळ फोडतो किंवा PI फोडतो, आणि मग कोणी खासदार, आमदार, माजी, आजी ज्याला यायचं त्याला येऊन द्या. त्यांना पुन्हा कन्यादान बी करून जावं. मानपानाच काही नाही. काय राजकारणाचे देवाच्या ठिकाणी मानपाचा वाद होतात. वरदनी असेल, हे असेल. हा लावणीचाही कार्यक्रम आहे. आता हे लावणीवाले बोललेच नाही, मी आपलं जुनं सांगतो. लावणीचा कार्यक्रम सुद्धा आहे. अंकलनं सांगितलंय कोणी आता मी वारकरी आहे, मला जर कीर्तनाची आवड आहे मी कीर्तनात जातो. काहीला वाटलं साहेबराव बोला आम्हाला की बा तमाशात बी बसायचं, तमाशात बी बसतो. आणि संतोष खान त्यांना वाटलं की मग आम्हाला लावण्यात बी बसायचं आहे ना लावणीवाले आमचे.
लावणी तर सांगायचं विसरलो होतो आम्ही.
तुशी शिंदे म्हणून पुण्याची लावणी सम्राट. मला कधी तर कळतच नाही, म्हणून आज कळून घ्यावं लागतं आता. तर हे याचे प्रमुख आमचे पाठीमागचे आहे ना, यांचे नाव टाकून द्या.
लावणी तर बरोबर त्यांनी सांगितलं.
हा हा, आम्ही तमाशावाले आणि 12 गाड्यावाले,
आपल्या लक्षात नाही राहिलं. तेव्हा काकडूनच यायला पाहिजे.
आमच्याकडे सगळी माणसं आणि अशी खेळी नाही. मला सिनियर आहे सगळी माणसं, वयानं बी राजकारणात बी, पण आई जगदंबेच्या आशीर्वादामुळे आणि तुमच्या सहकार्याने जनतेच्या आशीर्वादामुळे इथपर्यंत पोहोचलो. हे बी माझं तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे, देवीच्या आशीर्वादामुळे मी स्वतःला भाग्यवान समजतो.